Jammu काश्मीरच्या पहलगाम शहरामध्ये भ्याड हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. MAHARASHTRA तलही सहा पर्यटकांचा याच्यामध्ये समावेश होता. आणि या हल्ल्यानंतर भारत सुद्धा पाकिस्तानला करारा जबाब देईल अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. काही चर्चा तर अशा सुरू झालेल्या आहेत की छत्तीस तासामध्येच भारत आणि पाकिस्तानचं युद्ध देखील सुरू होईल. या सगळ्या अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी ज्योतिषाचार्य सिद्धेश्वर मारटकर गुरुजी आहेत. त्यांनी देखील एक त्यांचं प्रेडिक्शन दिलेलं आहे. त्या सगळ्या अनुषंगाने आपण थेट गुरुजींशी चर्चा करणार आहोत. गुरुजी, तुमचं स्वागत आहे टॉप न्यूज मराठीमध्ये पुन्हा एकदा. आणि भारत पाकिस्तानचं युद्ध आता सुरू होईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. तुम्ही देखील अठ्ठावीस एप्रिल पर्यंतचं प्रेडिक्शन नोंदवलेलं आहे. नेमका काय अंदाज आहे, काय ज्योतिष सांगताय?
हे बघा, आपण जेव्हा मेदिनीय ज्योतिषाचा अभ्यास करतो त्याच्यामध्ये चरसंक्रमण खूप महत्त्वाचं असतं. विशेष करून मेष राशीमध्ये सूर्य जेव्हा प्रवेश करतो त्यावेळेला एक जागतिक परिस्थितीमध्ये एक महत्त्वाचे बदल त्या काळात तीन महिन्यामध्ये होण्याची शक्यता असते. म्हणून हा जो परिणाम आहे हा आपण पंधरा एप्रिल ते पंधरा जुलै अशा घटनांसाठी आपण दिवाळी अंकातून एक आर्टिकल दिलं होतं. विशेष करून उत्तर भारतात काश्मीर असा उल्लेख करून की ह्या ठिकाणी अतिरेकी कारवाया आणि मोठी हिंसा होण्याची शक्यता आहे अशी आपण परिस्थिती वर्तवली होती. आता दुसऱ्या बाजूला एक अशी परिस्थिती आहे की आशिया खंडाची पूर्ण मकर रास समजली जाते आणि सध्या ग्रहस्थिती कशी आहे तर पंधरा एप्रिलपासून सूर्य मकर राशी मेष राशीमध्ये आलेला आहे आणि काही दिवसापूर्वी मकर राशीमध्ये प्लुटोचं भ्रमण चालू आहे आणि त्याच्या समोरून मंगळाचं भ्रमण चालू आहे. ते तीन महत्त्वाचे ग्रह ह्या चरराशीमध्ये आहेत. मेष राशीमध्ये रवी, मकरेचा प्लुटो आणि कर्केचा मंगळ. हा मंगळ प्लुटो जेव्हा एक अपोजिशन होतं आणि त्याच्यामध्ये रवी हा काम करत असतो त्याला सोशल लाईफमध्ये मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता असते. आणि हे पंधरा एप्रिलपासून ह्या सगळ्या घडामोडी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात मोठा दणका आपल्याला बसला, याचा आढावा आपण सहा महिन्यापूर्वीच घेतला होता. तर ही परिस्थिती माझ्या मते पंधरा एप्रिल ते पंधरा मे ही जास्ती तीव्रते आहे तीव्रतेची आहे. आता मकर राशीचा संबंध जर आपण बघितला की मकर राशीमध्ये प्लुटो आणि सप्तमात कर्क राशीचा मंगळ हे हे अपोजिशन हे सहा जूनपर्यंत चालणार आहे. म्हणजे आपण त्याच्यामध्ये पुढचा पण काळ हा खूप चांगला आहे असं नाही म्हणता येत, पण याचे याचा जो काय त्या ठिकाणी ह्या पंधरा एप्रिलपासून होणाऱ्या घडामोडींचा परिणाम हा दीर्घकाळ राहू शकतो. म्हणजे असं नाही की आता रवी बदलला म्हणजे संपला विषय, असं होणार नाही. तर हे आपण आता बघितलं की रशिया आणि युक्रेनची परिस्थिती कितीतरी वर्ष चिघळत होती, तसं भारत पाकिस्तानचं पुन्हा एकदा ठिणगी पडलेली आहे आणि हा जो काही भाग आहे हा पुढेसुद्धा त्या ठिकाणी बराच काळ याचा परिणाम राहू शकतो. लोकांची जी अपेक्षा असते की बा एका दिवसात सगळा विषय संपवला पाहिजे, तसं होणार नाही, कारण त्याच्यामागे अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी आपल्याला विचार करायला पाहिजे. ॲटॉमिक शक्तीचा विचार करावा लागतो किंवा इन जनरल व्यापारावरती, इतर इतर जीवनावरती काय परिणाम होईल, इतर देशांचा त्याच्यामध्ये काय सहभाग असणार आहे. दुर्दैवाने त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पाकिस्तानला चीनचा त्या ठिकाणी सपोर्ट असल्यामुळं आपल्याला खूप विचारपूर्वक त्या ठिकाणी कारवाई करा, पण कारवाई होणार आहे नक्की, कारण याच्यामध्ये चार जू चार मे ते साधारण पंधरा चार मे ते पंधरा मे याच्यामध्ये भारताकडनं कारवाई होणार हे शंभर टक्के आहे त्याच्यामध्ये. पण त्याचे जे काय क प्र प्रतिउत्तर आहे किंवा त्याच्यातून होणाऱ्या ज्या काही आणखीन काही गोष्टी आहेत ह्या माझ्या मते पंधरा जुलैपर्यंत रेंगाळण्याची शक्यता आहे. कारण पुढे काय होणार आहे की चार जूननंतरच मंगळ हा सिंह राशीमध्ये जाणार आहे, हा मकर राशीच्या अष्टमात असणार आहे. तर हा काळ पोलीस मिलिटरीला चांगला नाही आहे. काय आता काय झालं की कॉमन पब्लिकच्या त्या ठिकाणी गो गोष्टी झाल्या, पण पुढच्या काळामध्ये पोलीस मिलिटरी, मग ते पाकिस्तानचे असतील की भारतीय असतील, यांचे मृत्यू होण्याची शक्यता आहे. मग ते कधी होतील तर एकमेकांच्या त्या ठिकाणी सैन्यावरती जेव्हा त्या ठिकाणी हल्ले होतील, विशेष करून हवाई हल्ले होण्याची शक्यता जास्ती, एअर स्ट्राईक होण्याची शक्यता जास्ती, जमिनीचं युद्ध कमी होईल पण हवेतून होणारं युद्ध ह्या काळामध्ये होत असल्यामुळे भारतीय सीमेवरती हल्ला होणं किंवा पाकिस्तानी सीमेवरती हल्ला होणं, सैन्यावरती हल्ला होणं, याच्यामधून काही सैनिक हे मारले जाऊ शकतात. कारण पुढचा जो काळ आहे हा येणारा काळ हा पोलीस मिलिटरीसाठी खतरनाक आहे, ता त्रासदायक आहे आणि याच्यातून ह्या सैन्यदलाचं दोन्हीकडच्या काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि ही परिस्थिती ही माझ्या मते पंधरा <clears throat> जुलैपर्यंत रेंगाळण्याची शक्यता आहे.
छत्तीस तासात युद्ध सुरू होईल अशी जी काही चर्चा सुरू झालेली आहे, याच्यामध्ये काय वाटतं किंवा खरंच छत्तीस तासामध्ये युद्ध सुरू होऊ शकतं?
नाही, आता पहिली आपली त्या ठिकाणी भारताची पहिली तयारी काय असणार की गुन्हेगार जे आता भारतामध्येच अजून लपलेले आहेत त्यांना पकडणं, त्यांच्याकडनं काही गोष्टी काढून घेणं आणि पुरावे आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक असतात. पुरावा हाती आल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी समोर अटक करता येणार नाही. तर तिथं तुम्हाला आत्ताचं जे का काम आहे भारताचं, पहिलं त्या ठिकाणी आहे त्या अतिरेक्यांना पकडून ज्यांनी आप हे कारस्थान केलं किंवा त्यांच्या पाठीमागं कोण आहे त्यांना पकडून त्यांच्याकडनं ही कबुली घेणं जे पुराव्यासाठी आवश्यक आहे. आणि मग आपण त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्या त्यांच्या ठिकाणांवरती जे ते गुन्हेगार आहेत, जे त्याला कारणीभूत लोकं आहेत त्याच्या मागची, त्या ठिकाणाचा हल्ला करणं हे भारताचं प्रमुख लक्ष राहील. माझ्या मते तो जो काळ आहे हा चार मे नंतरचा आवश्यक आहे, त्याच्यामध्ये तो पंधरा मेपर्यंत अशी घटना भारताकडनं होण्याची शक्यता आहे.
पंधरा जुलैपर्यंत भारतासाठी महत्त्वाचा काळ आहे असं एक तुम्ही प्रेडिक्शन देखील नोंदवलं होतं. पंधरा जुलैपर्यंत का स्पेसिफिक?
हां, दोन गोष्टी याच्यामध्ये. आता जसं सांगितलं की मकर रास ही पूर्ण आशिया खंडावरती काम करणारी रास आहे. त्या आशिया खंडामध्ये युद्धासारखी परिस्थिती निर्माण होणं हे मकरेचा प्लुटो आणि कर्केचा मंगळ हे ॲस्पेक्ट जो आहे हा आता प्रतियोगात आहे.
पुढच्या सहा जूननंतर तो षडाष्टकच होणार आहे. जेव्हा मंगळ सिंह राशीमध्ये जातो त्यात आणखीन एक आस्पेक्ट होतो की शनी मंगळाचा षडाष्टक होणार आहे, म्हणजे श शनीवरती मंगळाची दृष्टी येणार आहे, तो त्या ठिकाणी आणखीन चिघळणार आहे. मी इथं आता जी परिस्थिती कशी की अतिरेकी आणि भारतीय सैन्य हे आता परिस्थिती, पुढे काय होणार आहे, भारतीय सैन्य आणि पाकिस्तान सैन्य याच्यामध्ये होणारं युद्ध हे आपल्याला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल. म्हणून ती जी वेळ आहे ती साधारण पुढच्या काळात सहा जूननंतरची जी परिस्थिती ही दोन सैन्यामधला युद्धाचा काळ आहे तो तुम्हाला जुलैपर्यंत बघायला मिळेल.
आज जर युद्ध झालं तर नेमकी काय परिस्थिती राहू शकते? पाकिस्तानचं भविष्य या सगळ्यामध्ये काय सांगतं?
मला वाटतं पाकिस्तानचा सध्या खराब परिस्थिती आहे, तर त्याच्यामध्ये मला वाटतं पाकिस्तानचे एक तर आपल्याकडं पी ओ के घेण्यामध्ये आपण त्या ठिकाणी सक्षम आहोत, ती क कारवाई होऊ शकते. दुसरी गोष्ट, जसं आपण इंदिरा गांधींनी जेव्हा पाकिस्तानचे दोन तुकडे केले बांगलादेश, तसं पाकिस्तानचं एक हा बलिस्तान काय ना त्या बलुचिस्तान हा हा भाग हा वेगळा करण्याकडं भारताची एक त्या ठिकाणी भूमिका असू शकते. दुसऱ्या बाजूला पी ओ के हे भारताकडे घेण्याकडं त्या ठिकाणी प्रमुख लक्ष असेल, जेणेकरून पुढून भारतामध्ये जी काही घुसखोरी होती ती सीमा बंद करण्यासाठी पी ओ के भारतामध्ये येणं हे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून काश्मीर हा सुरक्षित राहू शकतो पुढील काळामध्ये.
युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतासाठी काय आव्हान असू शकतात किंवा भारत ताची पत्रिका, भारताचं भविष्य या सगळ्यात काय सांगतं?
हा याच्यामध्ये तुम्हाला म्हटलं तसं त्या ठिकाणी अष्टमातला मंगळ हा भारतीय सैन्यासाठी पण तेवढा चांगला नाही आहे, त्यामुळे नुकसान दोन्हीकडनं होण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडं पण चीनचं सहकार्याने त्यांच्याकडनं काही कारवाई होऊ शकते, तर त्याच्यामध्ये दोन्ही सैन्याची त्या ठिकाणी हानी ह्या काळामध्ये होऊ शकते. फक्त ह्या गोष्टी माझ्या मते खूप आतपर्यंत येण्याची शक्यता कमी आहे. भारतीय सीमा किंवा उत्तर भारतापर्यंत हे युद्ध माझ्या मते थोडंसं त्या ठिकाणी लिमि लिमिटेड राहू शकतं.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी बोललात. निश्चितच पुढच्या छत्तीस तासात खरंच युद्ध सुरू होऊ शकतं का? युद्ध सुरू झालं तर मग भारत आणि पाकिस्तान या दोनही देशांची पत्रिका नेमकी काय सांगते किंवा काय आव्हान असू शकतात, कोणासाठी अनुकूल प्रतिकूल काळ आहे, या सगळ्याच अनुषंगाने आपण ज्येष्ठ ज्योतिषाचार्य सिद्धेश्वर मारटकर गुरुजींशी संवाद साधलेला आहे. कॅमेरा पर्सन अमित भागवतसह संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी, पुणे.